पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 8, ओवी क्रमांक 152. एरवे ब्रह्मपणाचिने भडसे, न चुकीचे पुनरावृत्तीचे वळसे, परी निवडल्याचे जैसे पोट न दुखे, नात्रीचे इल्यानंतरे न बुडे स्वप्नीचे महापुरे, ते माते पावली ते संसारे लिंबतीचे ना. एरवी जगदाकाराचे सिरे, जे चिरस्थायी यांचे धुरे, ब्रह्माभुवन गा चौरे लोकाचवळाचे, जे गामीचा पारो दिववरे, एका अमेंद्राचे आयुष्य न धरे, मिळून पांती उठी एकसरे 14 जणांचे. सहस्र युगपर्यंत मर्यद ब्रह्मणो विधो, रात्रिमिगो सहस्रांता ते हो रात्र विदो जना. चै चौकडिया सहस्त्र जाये, तै ठाये ठावो मिळूची होये, आणि तैसे सहस्त्र वरिये पाहे रात्री जेथ. एवढे अहोरात्र जेतींचे, तेने लोटते जे भाग्याचे, देखील ते स्वर्गीचे चिरंजीव. ये राम सुरगणांची नवाये, वे सांगावे येत काये, मुदल इंद्राची दशा पाहे जे देहाचे 14. परिब्रह्मा याची आची आटा पहारांते, आपुल्या डोळा देखते, जे हाती गातयांते अहोरात्र विद म्हणपे. अव्यक्तादव्यक्तव्यः सर्वाः प्रभवन्ते हरागमे, रात्रागमे प्रलीयन्ते तत्रैवाक्तसंज्ञके. भूतग्राम स एवायं भूत्वा भूत्वा प्रलीयते, रात्र्यागमे पार्थ प्रभत्यः रागमे. ते ब्रह्मभुवनी दिवसे पाहे, ते वेळी गगना गेहे न समाये, ऐसे व्यक्तांचे होये व्यक्त विश्व. पुढे देहाचे चौपाहारी फेटे, आणि हा आकार समुद्र आटे, पाठी तयाची मग पहाटे भरू लागे. चार दियेचे प्रवेशी अब्रे जिरते आकाशे, मग ग्रीष्मांती जैसे निगती पुढते, तशी ब्रह्मादीनाचे आदी हे भूतसृष्टीचे मांदे, मिळे जो सहस्रावधी निमित्तपुरे. पाठी रात्रीचा अवसरू होये आणि विश्व व्यक्ती लया जाये, तो युग सहस्त्र मोटका पाहे आणि तसेच रचे. हे सांगाव्या काय उपपत्ती, जे जगाचा प्रळयो आणि संभूती, हे ब्रह्मभुवनीच्या होती अहोरात्र माझे. कसे थोरवीचे मान पाहे पा, तो षष्टी बीजाचा साटोपा, परी पुनरावृत्तीच्या मापा शिक झाला. एरी लोके हे धनुधरा, ते गामीचा गा पसारा, तो हा दिनोदय एकसरा मांडतो असे. पाठी रात्रीचा समो पावे आणि पैसाची साठवे, म्हणे जे ते स्वभावे साम्यसाची. जसे वृक्षपण बीजासे आले की मेघे गगन झाले, तसे अनेकत्व जे जेथ सामावले ते साम्य म्हणिपे.
परस्तस्मात्तु भावन्यो व्यक्तो व्यक्तात् सनातनः यः स सर्वेषु भूतेषु न शत्ु न विनश्यते. ते समविषण दिसे काहे म्हणून भूती हे भाष नाही. जे दुधाची झाली आदही नामरूप जाय ते व्याकार लोपासरीसे जगाचे आपण भ्रंशे. परी जे झाले ते तै जैसे तसे जैसे तै तया नाव सहज व्यक्त आणि आकार वेळी तेचे व्यक्त. हे एकास्तव एक सुचित एरवी दोन्ही नाही. जसे आटले रूपे आटले पण ते खोटे म्हणिपे पुढे तो घनाकारू हरपे जे वेळी अहंकार होते. ही दोही दशा होणे एकी साक्षीभूत सुवर्णे तसे व्यक्ता व्यक्ताची कडसणे वस्तूच्या ठाये. ते तरी व्यक्तना व्यक्त नित्यना नाशवंत या देही भावा आदित अनादि सिद्ध. जे हे विश्वाचे होणे असे परिविश्व पण नासे दिसे न नासे अक्षरे पुसल्या न पुसे अर्थ जैसा. पाहे पा तरंग तरी होत जात परी ते उदक ते अखंड असत ते विभूता भावे न नाशत विनाशजे. नाते आटितीये अलंकारे नाटते कन कसे जयापरे ते मरते जीवाकारे अमरजे आहे. अव्यक्तोक्षरः युक्तः तस्माहुः परमां गतिं ये प्राप्य न निवर्तन्ते तदां परमं मम. पुरुषः स परः पार्थ भक्त्या लभस्त्वन्यनन्यया. यस्यान्तस्थानि भूतानि येन सर्वमिदं ततं. जयात व्यक्त मनो ये कोडे म्हणता स्तुती ऐसे नावडे जे मनाबुधी न सापडे म्हणून या. आणि आकारा आल्या जयाचे निराकारपण न वचे आकार लोपे न विसंचे नित्यतागा. म्हणून अक्षर जे म्हणजे ते म्हणता बोधुही उपजे जया पर्वता पैसून देखिजे या नाम परमगती. परी आगवाई देहपुरे आहे निजेले असे परी जे व्यापारू करविना करे म्हणून या. एरवी जे शरीराचेष्टा त्या माझी एकनीन ठकेगा सोबटा दहा इंद्रियाच्या वाटा वाहत या ते उकलून विषयांचा पेटा होत मनाचा चोहटा तो सुखदुःखाचा राजवांटा भितराही पावे. परी राव पहुडल्या सुखे जसा दिशेचा व्यापारून ठके प्रजा आपुलाने अभिलाखे करिताची असते. तसे बुद्धी न जाणणे कामनाचे घेणे देणे इंद्रियाचे करणे स्फुरणवायूचे हे देहक्रिया आगवे न करी मता होय बरवे जशा चलविते ने हरवे लोकू चाले. अर्जुना तया परे तो तैसा आहे शरीरे म्हणून पुरुष गावधारे म्हणपे जयाते. आणि प्रकृती प्रतिवर्ते पडला एक पत्नी व्रते येणे करणे जयाते पुरुष म्हणोये. पैवेदाचे बहुसपन देखेचे ना जयाचे अंगण हे गगनाचे पांघरुण होय देखा. येथे जाणून योगेश्वर जयाते म्हणते परात्पर जे नगतीचे घर घेऊन ये. जे तनुवाचिते नायक ते दुजे गोष्टी ते तया एकनिष्ठेचे पिकते सुक्षेत्र जे.
हे त्रैलोक्याचे पुरुषोत्तमो, ऐसा जयाचा मनोधर्मो, तया आस्तिकाचा आश्रमो पांडवागा. जे निगर्वाचे गर्व, जे निर्गुणाची जाणीव, जे सुखाची राणीव निराशांसी, जे संतोषिया वाढले ताट, जे चिंतानाथांचे माये पोट, मसी उजी वाट जया गावा. हे काही सांगेने वाया, काय फार करू धनंजया, पै गेल्या जया ठाया तो ठावीची होईजे. हिमचिया झुळका हिमची पडे उष्णोदका, का समोर झाले का तमची प्रकाश होय. तैसा संसार जया गावा, गेला सांदा पांडवा, कोण टाके आगवा मोक्षाचाची. तरी अग्नी माझी आले, तसे इंधनाची अग्नी झाले, पाटणे निवडीची काही केले काष्टपण. नादरी साखरेचा मागवता, बुद्धिमंतपणे हे करिता, परी उसने पंडुसुता ज्या परे. लोहाचे कणक झाले, हे एके परिसेची केले, आता आणि कशी ते केले लोहत्वाने. म्हणून तूप होणे मागवते, जेवी दूधपन्न येची निरुते, ते पाहुणे जया ते पुनवृत्ती नाही. ते माझे परम साचुकारी निजधाम, हे अंतुवट तुझ वर्म दाविजासे. यत्र काले त्वनावृत्ती मावृत्तिं चैव योगिनः, प्रयाता यान्ति तं कालं वक्ष्यामि भरतर्षभः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 8 ओळी क्रमांक 152 ते ओळी क्रमांक 203 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.